मी बाळासाहेब शामराव गायकवाड, बहुजन मुक्ती संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यात मढी या गावी भटकीमुक्तांची पंढरी म्हणून ते गाव प्रसिद्ध आहे. अनेक जाती धर्माचे लोक मढी या यात्रेमध्ये आपापले व्यवसाय करण्यासाठी, जात पंचायतीसाठी आणि व्यापार करण्यासाठी येत असतात. मढी या गावच्या सरपंचाने आणि सदस्याने, ग्रामसेवकांनी असा ठराव घेतला की या मढी गावामध्ये मुस्लिम समाजाच्या कोणत्याही व्यापाऱ्याला दुकान थाटू द्यायचं नाही किंवा व्यापार करू द्यायचा नाही. मला तर असं वाटतं ही चाल कोणाची आहे, त्याच्या पाठीमागे कोण मास्टर माइंड आहे याचा या ठिकाणी शोध घेतला पाहिजे. खऱ्या अर्थानं आज आम्ही महाराष्ट्रामध्ये पाहतो, भारतामध्ये पाहतो, RSS, BJP आणि सनातनी धर्ममार्तंडाचे स्तोम माजलेला आहे. जिथे पाहावं तिथं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असे पद्धतीचं जातीवाद सुरू आहे. अगदी त्याच पद्धतीने मढी या गावामध्ये सुद्धा मुस्लिमांना व्यापार करण्यास त्यांनी मनाई केली आहे. संबंधित ग्रामसेवक, सरपंच आणि त्या ठिकाणची जी सदस्य कमिटी आहे त्या कमिटीने असा ठराव केला, म्हणून संघटनेच्या वतीने मी त्या सर्व सदस्यांचा, ग्रामसेवकाचा आणि सरपंचाचा धिक्कार करतो, निषेध करतो. खऱ्या अर्थानं पाहिलं तर संविधानानं आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, न्याय हे संविधानाने दिलेले हक्क आहेत, परंतु या हक्काची पायमल्ली जाणीवपूर्वक काही सनातनवादी, RSSवाले करीत आहेत. म्हणून माझा त्यांना या गोष्टीला विरोध आहे आणि माझाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीमधली माणसं असू द्या, बहुजन समाजातले माणसं असू द्या, या सर्वांचा ह्या अशा ठरावाला निश्चितपणे विरोध राहणारच आहे आणि निषेधही व्यक्त करून मित्रांनो, आमच्या संघटनेच्या मार्फत आम्ही यापुढील काळामध्ये असला जातीवाद खपवून घेणार नाही आणि कोणी जर जातीवाद करीत असेल तर त्याचा तीव्र पद्धतीमध्ये निषेध करूच, परंतु यापुढे विरोध करून तीव्र आंदोलन या संघटनेमार्फत आम्ही छेडणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं संविधानाची जर पायमल्ली होत असेल तर ती ह्या आज महाराष्ट्रामध्ये होते, देशामध्ये होते, संसदेमध्ये सुद्धा खासदार, मंत्रीसुद्धा संविधानाची प्रत पायाखाली घेऊन बसतो, याचा अर्थ काय होतो? अतिशय जातीवादाचं स्तोम या ठिकाणी महाराष्ट्रात, देशात माजून चाललेला आहे. आपण पाहतो मीडियावर सुद्धा त्यांचेच आहेत, संसद त्यांची आहे, विधानसभा त्यांचीच आहे, कोणतेही मीडियावाले खऱ्या बातम्या बाहेर पसरूच देत नाही. फक्त हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, जातीवादी, RSS, धर्म, देव देवता याच्याशिवाय बाहेर काहीच बोलणार नाही. कारण माणूस जर सुशिक्षित झाला, शिकला सवरला तर नोकऱ्या मागणार आणि नोकऱ्या मागू नये म्हणून तुम्हाला देवधर्माच्या नादी लावायचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सनातनवादी करत आहे. सनातनवाद्यांनी साम्यवादी समाजवादी लोकांचं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मर्डर केलेला आहे, खून केलेला आहे आणि आजही कॉम्रेड पानसरेंचे मारेकरी सापडत नाहीत. याचा अर्थ काय? शासन त्यांचं, मीडिया त्यांचं, फिल्म इंडस्ट्रीमध्ये माणसं त्यांचे सगळे त्यांचेच असल्यामुळं आजही आमच्यासारख्या बहुजन समाजातील कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरून त्यांना दाद मागावं लागते. तरीही हे सरकार अजिबात कोणाचे दाद घेत नाही, फिर्याद घेत नाही. आपण पाहतो गोरगरीब समाज पिसलेला आहे, दडलेला आहे आणि हा समाज यांनी काही मागू नये म्हणून यांना देवाधर्माच्या नादी लावायचं, हिंदू मुस्लिम करायचं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, भांडणं लावायची आणि आपली पोळी शेकून घेण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये चालू आहे. म्हणून या मढी गावामध्ये आम्ही सांगतो की आमच्या संघटनेमार्फत आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडून त्या ठिकाणी स्वतः हजर राहून मुस्लिमांचे स्टॉल दुकान त्या ठिकाणी लावणार आहोत. कोण आम्हाला आडवं येते ते आम्ही पाहतो. आम्ही आंबेडकरी चळवळीचे माणसं आहेत, जय भीम बोलो केंद्र भी चलो अशा पद्धतीचे माणसं असल्यामुळं आम्ही कोणाला भीक घालू इच्छित नाही, भीक घालणार नाही आणि कोणाला भिणार नाही. आम्ही या पद्धतीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये या गावामध्ये करणार आहोत, जिल्ह्यामध्ये करणार आहोत आणि करीत आहोत. परंतु हा जो प्रकार चालला आहे अतिशय घाणेरडा किळसवाना प्रकार आहे आणि अक्षरशः सगळ्यांना किळस येईल अशा पद्धतीचं जर राजकारण या ठिकाणी होत असेल, अशा पद्धतीचे ठराव जर या ठिकाणी होत असतील तर हे महाराष्ट्रामध्ये मला तर वाटते पहिलीच घटना आहे की मुस्लिम व्यापाऱ्यांना धंदा करू द्यायचा नाही, व्यापार करू द्यायचा नाही, दुकान टाकू द्यायचे नाही. अतिशय वाईट पद्धतीचं रीत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पडण्याचं, पायंडा पाडण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये RSSवाले, BJPवाले आणि संघवाले करीत आहेत. Thank you.